Solapur शहरातील जेलरोड पोलीस ठाण्याच्या पथकानं नऊ मोटारसायकली चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. आयन उर्फ बडा सैफुल मुछाले आणि आसिफ हुसेन बडेपीर या दोघांना अटक करण्यात आली आहे. हे दोघेही Solapur आतील मुस्लिम पाच्छापेठ इथं राहत होते. यामध्ये मोटारसायकलींमध्ये विविध कंपन्यांच्या दुचाकींचा समावेश असून याची किंमत तीन लाख साठ हजार रुपये इतकी आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या पथकानं केली.
जेलरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत दोन अ, रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून एकूण नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. ते दोन्ही गुन्हेगार अ, इतके दिवस अठरा वर्ष पूर्ण नसल्यामुळे जुवेनाईल होते. त्यांना या अगोदरसुद्धा पकडण्यात आलं होतं. या अगोदर गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकताना पकडण्यात आलं होतं. त्यावरून अ, चोरीच्या गुन्ह्यात ते आरोपी होते. परंतु आता त्यांना अ, काही दिवसापूर्वी अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गोपनीय बातमीच्या मार्फतीने त्यांना पकडून अ, त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकली जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या चोरी गेलेल्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि अजूनही त्यांच्याकडून काही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता आहे.
तसंच या हद्दीत अवैधरित्या विदेशी मद्य विक्री करणारा सिद्धाराम खजुर्गे याला देखील जेलरोड पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून एका वॅगनारसह सुमारे सव्वा तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
गुन्हे शोध पथक अ, पोलीस स्टेशन जेल रोड यांच्या मार्फतीने एका गुप्त बातमीदारा बातमीच्या अनुषंगाने वर्कआउट करून एक अ, ब- दारू पकडण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्व विदेशी दारू अ, जी तस्करी करून घेऊन जात गेली जात होती, ज्यामध्ये एकूण तीन लाख एकतीस हजार रुपये किमतीची विदेशी दारू आणि ते वाहन अ, करणारं वाहन, त्याचबरोबर त्या अ, तस्करी करणारा जो प्रमुख आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.